आवाज सुनता हर किसी की नाही भूला कौन हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो, सबसे पहले याद उसकी फिर सभी दुनिया की हो.
Navyug practical Adhunik true astrology ज्योतिषवरील सुप्रसिद्ध मराठी चॅनल. चॅनलला सबस्क्राईब करायला ज्योतिष अभ्यासाची आवश्यकता नाही. चॅनलला सबस्क्राईब का करावे? आपल्या ज्योतिषविषयक ज्ञानात भर पडण्यासाठी, आपल्या कष्टाला मेहनतीला नशिबाची व दैवाची साथ मिळण्यासाठी, ग्रहांच्या राशी बदलाचा आपल्या राशीवरील परिणाम फ्रीमध्ये ऐकण्यासाठी, आपल्या जीवनातील समस्यांवर उपाय जाणून घेण्यासाठी, पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी, यशस्वी आणि सुरक्षित जीवनासाठी, ज्योतिषचे प्राथमिक ज्ञान मिळण्यासाठी, चुकीच्या ज्योतिषमधून होणारी आपली फसवणूक टाळण्यासाठी, ज्योतिषमधून फायदा लाभ मिळण्यासाठी, आपल्या समस्यावर योग्य अचूक उपायासाठी, ज्योतिषचा कसा फायदा होतो हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
या भागामध्ये मी आपणा सर्वांचं हार्दिक असं स्वागत करतो. या भागामध्ये आपण कुंडलीमध्ये काय पाहू शकतो किंवा कुंडली आपल्याला काय सांगू शकते याच्या याच्याविषयीचे पुढील प्रश्न पाहणार आहोत. तर पहा, ऑपरेशन कोणत्या पद्धतीने करावे, ऑपरेशन करावे लागेल काय व ऑपरेशन केव्हा करावे लागेल, ऑपरेश ऑपरेशन हमखास म्हणजे शंभर टक्के करावेच लागेल काय किंवा इतर मार्गाने आजार बरा होईल, ऑपरेशन करावे लागेल की आपल्या कुंडलीत अपघाताचे योग आहेत, एकदा ऑपरेशन झाल्यानंतर पुन्हा ऑपरेशन करावे लागेल काय, किंवा आजार सुरू असताना ऑपरेशन होईल काय, किंवा केलेले ऑपरेशन धोकादायक ठरू शकते काय, ऑपरेशनसाठी कोणता दिवस ठरवायचा, म्हणजे कोणता वार, कोणतं नक्षत्र, कोणती वेळ, हे आपण ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून सांगू शकतो. कोणत्या तारखेला, कोणत्या वेळेला, कोणत्या वारी ऑपरेशन करायचं, हॉस्पिटलमधून घरी परत केव्हा येईल ऑपरेशन नंतर, एखादी व्यक्ती ॲडमिट झाली, ऑपरेशन झालं तर तिला डिस्चार्ज केव्हा मिळेल, किंवा आपल्या कुंडलीमध्ये अपघाताचे योग आहेत काय, आपला अपघात होईल काय, अपघातातून जास्त दिवस जगू शकत नाही, म्हणजे एखाद्याचा अपघात होतो परंतु ती व्यक्ती जास्त दिवस जगत नाही, तसे योग आपल्या पत्रिकेत आहेत काय, किंवा अपघातात मृत्यू होण्याचा योग आपल्या पत्रिकेमध्ये आहे का. अपघाताचे स्वरूप ग्रहांच्या धर्मानुसार म्हणजे शनी, मंगळ, राहू, केतू हे जर ग्रह अपघातामध्ये समाविष्ट असतील अपघात योगामध्ये तर त्यांच्या त्यांच्या स्थितीनुसार अपघाताचा प्रसंग असतो. अपघात, दवाखान्यात ॲडमिट होणं, जातकाचा मृत्यू लवकर किंवा उशिरानं होणं, आजारी व्यक्ती दगावणं, आजारामध्ये मृत्यू होणं हे कुंडली आपल्याला सांगू शकते. नेत्रदोष आहे का, चष्मा लागेल काय, डोळ्यास मार लागेल काय, ऑपरेशन होईल काय, कुठल्या दशेमध्ये, कोणत्या वेळेमध्ये, कुठली कोणत्या कालावधीमध्ये ऑपरेशन होईल, दृष्टीदोष असेल तो तर तो वाढेल की कमी होईल काय, हृदयविकाराचा त्रास होईल काय, हृदयविकाराचा बी पीचा त्रास असणाऱ्या व्यक्तीने कोणत्या काळामध्ये काळजी घेतली पाहिजे, वजन कमी हो होईल का किंवा वजन वाढेल काय, या संबंधीचे प्रश्न आपणाला कुंडली सांगू शकते. कुंडली काय सांगू शकते या भागामध्ये आपण हे प्रश्न पाहिले. पुढचे भाग मी अजून यूट्यूब आपल्या you YouTube चॅनलवरती अपलोड करत राहील. या सिरीज या कुंडली काय सांगू शकते याच्यामधून आपल्याला कुंडलीच्या माध्यमातून जीवनातील कोणत्या प्रश्नांची उत्तरे मिळू शकतात ते मी या ठिकाणी सांगणार आहे. पुढचा भाग हे आपण अवश्य पाहावा असे आपणा सर्वांना विनंती करतो आणि या भागामध्ये मी थांबतो.